बनावट देशी दारूच्या कारखाना उद्ध्वस्त करीत दोघांसह चार लाखाहून अधिकचा मुद्देमाल पोलिसांनी केला जप्त. धुळे पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याच्या पथकाने मोठी कारवाई करत अवैधपणे सुरू असलेला बनावट देशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त केला आहे. वार शिवारातील महेंद्र राजाराम चव्हाण यांच्या शेतातील घरात बनावट देशी दारूचा कारखाना सुरू असल्याची माहितीवरून पोलिसांनी केलेल्या छापेमारीमध्ये हा सर्व प्रकार उघडकीस आला. सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यासंदर्भात गुप्त माहिती दारामार्फत माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट यांच्या पथकाने छापा टाकून बनावट देशी दारू तयार करण्याचे सुमारे चार लाख तीस हजार आठशे पन्नास रुपया किमतीचे साहित्य जप्त करून दोन आरोपींच्या मुसक्या देखील आवळल्या आहेत. या कारवाईत पोलिसांनी टँगो नाव असलेले दारूच्या बाटल्या भरलेले खोके व इतर साहित्य देखील हस्तगत केले आहे.
धुळे शहरातील एस पी ऋषिकेश रेड्डी आणि ए पी I Shirsat यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की एका शेतामध्ये बनावट देशी दारूचा कारखाना आहे. आपण आता बघितलं असेल, त्याच्यामध्ये सगळं इन्स्ट्रुमेंट्स आहेत, पॅकेजिंग इन्स्ट्रुमेंट्स आहेत, मिक्सर्स आहेत, काही इथिलिनसारखे गोष्टी आहेत, काही स्पिरिट आहेत. या सगळ्यांना आपण रेड केले असता महेंद्र राजाराम चव्हाण हे त्या शेत मालकाचं नाव आहे, त्याला आरोपी केलेला आहे आणि ज्या इस्माला त्याने ते भाड्याने दिलं होतं त्याला देखील आपण आता थोडा थोडा कारवाई करत आहोत. आणि एकंदरीत आपण याच्यामध्ये जवळजवळ साडेचार लाखाच्या आसपास सर्व माल जप्त केलेला आहे आणि अतिशय चांगल्या इनपुटने ऋषिकेश रेड्डी आणि त्यांच्या टीमने हा एक बनावट देशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त केलेला आहे.